स्वीकृत नगरसेवक पद 5 वर्षे नव्हे तर अडीच वर्षेच असायला हवे, यासाठी पक्षश्रेष्ठींकडे याबाबत सांगू, असे मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं.
सोलापूर महानगरपालिकेतील स्वीकृत नगरसेवक पद शुक्रवारी जाहीर झाले. भारतीय जनता पक्षाकडून 62 जणांनी इच्छुक म्हणून अर्ज दाखल केले होते. मात्र फक्त 9च जागा असल्याने सर्वांना संधी देणे शक्य नाही. अशा वेळेस हे पद 5 वर्षांऐवजी अडीच वर्षेच असायला हवे, असे मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. यामुळे जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळेल. याबाबत भाजप पक्षश्रेष्ठींकडे ही बाब निदर्शनास आणून देऊ, असेही यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.
हे बिलकुल भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची संख्या खूप मोठी आहे. जवळजवळ माझ्या हिशोबानं तर 62 अर्ज आले असतील, पण किमान 500 लोक आमची भारतीय जनता पक्षाची इच्छुक आहेत. दुर्दैवानं सगळ्यांना न्याय द्यायची इच्छा आहे, पण दुर्दैवानं तो न्याय देणं शक्य नाही. 9च जागा आहेत. या 9 जागामध्ये जास्तीत जास्त संघटनेच्या लोकांना आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करू आणि त्याची यादी आम्ही श्रेष्ठींच्याकडे पाठवलेली आहे. उद्या सकाळी ती यादी श्रेष्ठींच्याकडून येईल आणि आम्ही जाहीर करू. नाही, माझं तर मत आहे की अडीच वर्षासाठी असावं. मी श्रेष्ठींच्या कानावर घातले, उद्या सकाळपर्यंत त्यांचा निर्णय येईल.